सर्वांना सप्रेम नमस्कार. उद्या दिनांक 30/7/2024 रोजी केज या ठिकाणी मुक्ताई मंगल कार्यालयामध्ये केज आंबेजोगाई विधानसभा मतदारसंघातील सर्व जनतेचा जनसंवाद मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यासाठी केज आंबेजोगाई मतदारसंघातील सर्व जनता, मग महिला असतील, पुरुष असतील, युवक असतील, युवती असतील, सर्व या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. गेल्या लोकसभेमध्ये ज्या ज्या व्यक्तींनी माझ्याबरोबर काम केलं, निवडणुका झाल्यानंतर आपल्याला भेटणं गरजेचं होतं अशी एक त्यांची भावना होती आणि म्हणून एका व्यासपीठावर एका ठिकाणी जमणं गरजेचं होतं आणि ही भूमिका त्यांची समजून घेऊन उद्या ती तारीख ठरलेली आहे. या जनसंवाद मेळाव्यामध्ये सर्व जनतेशी हितगुज संवाद, अडीअडचणी कुठल्या शब्दावर कुठल्या विषयावर करायच्या या जनसंवाद मेळाव्यामध्ये आपल्याला स्पष्ट होईल. धन्यवाद.